शेळगी येथे श्री बसवेश्वर जन्मोत्सव बहुउद्देशीय बीजेएमएस या ग्रुपच्या वतीनं आमदार विजयकुमार देशमुख यांचा सत्कार करण्यात आलाय.
अखंड हिंदुस्थानातील पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असलेलं सोलापुरातील ऐतिहासिक श्रद्धानंद समाजाच्या आजोबा गणपती मंडळ ट्रस्टी अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मंडळाचे मार्गदर्शक आमदार विजयकुमार देशमुख यांचा मंडळाच्या वतीनं आजोबा गणपतीची प्रतिमा आणि मानाची शाल घालून सत्कार करण्यात आला. यावेळी उत्सव समितीचे अध्यक्ष युवराज यलशेट्टी, उपाध्यक्ष आकाश कौदी, गंगाधर झुरळे, शीतल बिराजदार, शिवयोगी पाटील, शिवराज धप्पाधुळे, महादेव यलशेट्टी, गौरीशंकर बाळशेट्टी, पिनू करपे, दिलीप जावळे, अनिल मठपती, रामा राजमाने, श्रीशैल कुताटे, केदार बिराजदार, सचिन साखरे, नागेश गडगे, रोहित वग्गे, गणेश तालिकोटी, कुबेर होनकळस, आकाश सिरसेडकर, ऋषिकेश नकाते, मनीष बैलकुरमठ, प्रशांत लंगोटे, गुरु हिरेमठ, सुयश वाघोले, समर्थ पाटील यांच्यासह मंडळाचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.